आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. थकीत वेतन मिळावे यासाठी मनपाच्या सफाई कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलनाचा इशारा. धुळे महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी यांचा गेल्या 2 महिन्यांपासून पगार, 1 वर्षाचा PF तसेच बोनस थकीत असून धुळे महापालिका व संबंधित ठेकेदार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आज सफाई कर्मचाऱ्यांनी केला. धुळे महानगरपालिकेच्या असलेल्या कचरा व्यवस्थापन डेपो या ठिकाणी शेकडो सफाई कर्मचाऱ्यांनी 2 महिन्याचा थकीत वेतन द्या, अन्यथा उद्यापासून काम बंद आंदोलन करू असा इशारा देत धुळे महानगरपालिका व संबंधित ठेकेदार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जुलै व ऑगस्ट या 2 महिन्यांचा सफाई कर्मचाऱ्यांचा पगार थकला असून गेल्या 1 वर्षापासून PF व बोनस मिळत नसल्याने सफाई कर्मचारी चांगलेच आक्रमक झाले आहेत. धुळे महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी हे आपल्या आरोग्याची पर्वा न करता धुळे महानगरपालिका आदमीमधील सफाईची कामे करीत असतात. मात्र त्यांना संबंधित ठेकेदाराकडून कुठल्याही प्रकारची साधनसामुग्री पुरवली जात नाही. तसेच घंटागाडी व ट्रॅक्टर हे देखील नादुरुस्त असून त्याची देखील देखभाल संबंधित ठेकेदार करीत नाहीत. त्यामुळे अनेक अडचणींना या सफाई कर्मचाऱ्यांना सामोरे जावे लागते असा गंभीर आरोप करीत आमचे थकीत वेतन लवकरात लवकर दिले नाही तर उद्यापासून संपूर्ण सफाई कर्मचारी बेमुदत संपावर जातील असा गंभीर इशारा त्यांनी यावेळी दिला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी शंकर जाधव, मी घंटागाडी ड्रायव्हर आहे. आम्ही धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना CITU संलग्न डॉक्टर DL Karad, राष्ट्रीय उपाध्यक्ष व राज्याध्यक्ष सीटू यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करीत आहे. आमचं आंदोलन करण्याचं मुख्य विषय म्हणजे 2 महिन्याचा थकीत वेतन बाकी आहे आणि मागील 3 वर्षाचा बोनस व मागील 1 वर्षाचा PF सुद्धा अजून टाकलेला नाही आहे. आमचं कायद्याने 7 तारखेच्या आत पगार देणे कायद्याने बंधनकारक असूनसुद्धा आम्हाला वेळेवर पगार दिलेला जात नाही आणि 2 महिने झाले त्याच्यानंतरच आमच्या पगाराची चर्चा होते, तोपर्यंत आम्हाला पगार मिळत नाही. आमची सर्व कामगारांची उपासमारीची वेळ आलेली आहे. आमची महानगर प्रशासनाला एकच विनंती आहे का आमचा किमान वेतन जे 2 महिन्याचं बाकी आहे ते लवकरात लवकर 2 महिन्याचं वेतन थकीत लवकरात लवकर दिले जावं ही विनंती आहे. आणि याच्यापुढे जर आमचा पगार वेळेवर दिला नाही तर याच्यापुढे मोठे धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. आमचे डॉक्टर DL Karad यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही CITU ही युनियन <clears throat> आमची आहे. तर आमच्या युनियनतर्फे आम्ही सर्व कर्मचारी 170 कर्मचारी आहे. तर आमच्या 170 कर्मचारी आणि घंटागाडी धुळे शहरात 70 आहे. या सर्व घंटागाड्या पूर्ण धुळे शहरात जात असतात. जर या धुळे शहरात या घंटागाड्या गेल्या नाही तर आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल. या प्रश्न निर्माण झाला तर याच्यासाठी पूर्ण प्रशासन, धुळे महानगरपालिका हे जबाबदार राहील. याचा आमचं कर्मचाऱ्यांचा काही दोष राहणार नाही, कारण आम्हाला जर वेळेवर वेतन मिळत नाही तर आम्ही करणार काय? आमचे कोणाचे घर भाडे आहे, कोणाचे भाड्याचं घर आहे, कोणी आमच्या हप्ते राहता, कोणाचं हे राहता, आमच्या शाळेचा फी राहता मुलांच्या. जर आम्हाला वेळेवर वेतनच, आमचं हॉस्पिटल, दवाखाने यांचं इतर आमचं रोजच्या रोज दवाखान्याचं काही ना काही निघत असतं. आमच्या लहान मुलांचं दवाखाना, आमच्या काहींच्या घरात वयस्कर आहे. आम्ही स्वतः, आम्हाला हँडग्लोव्ज वगैरे देत नाही. आम्ही बिना हँडग्लोव्ज, मास्क वगैरेचं काम करतो. आम्हाला अचानक काही लागण्याची भीती असते. अपघात झाला तरी आम्हाला काही ना काही निघत असतं. ती अजून ती सुविधासुद्धा आम्हाला काही मिळाली नाही. आम्हाला किमान वेतन मिळते, पण ते पण वेळेवर मिळत नाही. 2 महिने झाले, तिसरा महिना लागून जातो तरी आम्हाला वेतन मिळत नाही. आमची धुळे महानगर प्रशासनाला आणि ठेकेदाराला एकच मागणी आहे, आमचं वेतन हे वेळेवर 7 तारखेच्या आतच मिळालं पाहिजे. हे कायद्याने बंधनकारक असूनसुद्धा महानगरपालिका कुठलीही कारवाई करत नाही. जर महानगरपालिकाने ठेकेदारावर कारवाई केली नाही तर याच्यापुढे आम्ही सर्व 170 घंटागाडी कर्मचारी, आमची धुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना सीटू संलग्न ही सर्वात मोठं आंदोलन करेन आणि धुळ्यात जर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर याच्यासाठी धुळे महानगरपालिकाच जबाबदार राहील.
आमचा पगार जोपर्यंत
आमच्या सीआयटूतर्फे आता हे आंदोलन आमचं जोपर्यंत 2 महिन्याचं वेतन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार. जर आमचं येत्या 1 किंवा 2 दिवसात आमचं वेतन मिळालं नाही तर आम्ही हे आंदोलन कंटिन्यू असं चालू राहणार. आमचे एकच मागणी, लवकरात लवकर आमचं वेतन देऊन देणे, बस. लाल सलाम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.